नमस्कार, मी Shweta Sadanand Joshi, Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी या विनाकारण कवटाळून बसलेल्या असतो. खरं तर आपल्या आयुष्यात त्या गोष्टींची काहीच गरज नसते. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण सोडून देऊ शकतो? कारण अशा गोष्टी जर आपण सोडून दिल्या तर आपलं आयुष्य सुखकर आणि आपण आनंदाने आपलं आयुष्य हे जगू शकतो. तर आपण हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सोडून द्यायला शिका. माणसाची खरी समस्या काय माहिती आहे? तर जुन्या पुराण्या गोष्टी उगाळत बसायचं, त्यातून खरं तर काहीच निष्पन्न होत नाही, पण ते समजेपर्यंत हातून वेळ निघून गेलेली असते. जगात अनेक गोष्टी अशा असतात ज्या सहजपणे सोडून देता येतात, पण त्या धरून ठेवण्याचा अट्टाहास आपल्या त्रासाला, वैतागाला कारणीभूत ठरत असतो. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण सोडून देऊ शकतो? दुसऱ्यांना सतत टोमणे मारणे, दुसऱ्यांच्या सतत चुका काढणे, दुसऱ्यांच्या संपत्तीची अभिलाषा ठेवणे, दुसऱ्यांची कागाळी करणे, दुसऱ्यांच्या दुःखात आपले सुख मानणे, दुसऱ्यांशी स्वतःची तुलना करत राहणे, दुसऱ्यांशी सतत स्पर्धा करत राहणे, दुसऱ्याची कारण नसता फालतू चौकशी करत राहणे, दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला श्रेष्ठ समजणे, तुमचा खोटा अहंकार, स्वतः दुःखात असल्यामुळे दुसऱ्याला दुःखी करणे, एखाद्या व्यक्तीला तोंडावर न बोलता त्या व्यक्तीबद्दल मागे दुसऱ्या व्यक्तीजवळ टीका टिप्पणी करणे, माप काढणे, मी किती श्रेष्ठ आहे हे दाखवणे, माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही हे दाखवणे, सगळ्या मित्रपरिवारामध्ये मीच कसं हुशार आहे, मी लोकांना कसं वेड्यात काढू शकतो याबद्दल लोकांना कमी लेखणे. लक्षात ठेवा, आपण आपल्या लबाडी स्वार्थी स्वभावाने लोकांना एक दोन वेळा वेड्यात काढू शकतो, पण लोकांना एकदा समजलं की तुमचं वागणं कसं आहे की ती लोकं आपल्यापासून आपोआप दूर व्हायला सुरुवात करतात. तुम्ही जे दुसऱ्यांना देता तेच तुम्हाला परत मिळत असते. चांगलं द्या, चांगलं मिळेल. वाईट दिले तर आज ना उद्या वाईट हे मिळेलच. एखाद्या व्यक्ती कितीही रागवला तरी तो आपला माणूस आहे हे लक्षात घेऊनच त्याच्याशी संवाद साधायला पाहिजे. आपण आयुष्यात येताना सोबत काही आणत नाही आणि जाताना आपण काही नेतच नाही. त्यामुळे आपल्याला हे जे सुंदर आयुष्य दिलेलं आहे ते ओळखून मनमुराद आणि आनंदाने जगायला शिका. पहाटे, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र सदैव आनंदात राहा आणि चांगलेच विचार आत्मसात करा. तेच तुम्हाला भविष्यात चांगलं काही करण्यासाठी उपयोगी ठरतील, आहे की नाही? त्याच्यामुळे चोवीस तास आपण आनंदाने जगू शकू असंही काही नाही, कारण आजकाल माणसाची जी मनस्थिती निर्माण झालेली आहे की रोजची दगदग, त्याच्यानंतर ट्रॅव्हल, टेन्शन्स आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्यामुळे माणूस चोवीस तास आनंदात राहू शकतो किंवा नाही हे त्याच्या स्वभावानुसार ठरतं आणि त्याने ते किती गोष्टी मनाला लावून घेतल्या पाहिजेत यावर त्या सगळ्या गोष्टी ठरत असतात. सो तुम्ही त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं, तुम्ही मा तुमची मानसिक स्थिती सुधारली तर तुमचं आयुष्य हे खूप सुंदर आहे. त्यामुळे ते भरभरून जगा, आपल्यासोबत दुसऱ्यांनाही आनंद वाटायला शिका. धन्यवाद.